श्री स्वामी समर्थ. बाळा, आज तुम्हाला थोडा वेळ असेल तर या संदेशाकडे लक्षपूर्वक ऐका आणि स्वामींवरती तुमचा विश्वास असेल, आत्मविश्वास असेल आणि स्वतःवरती विश्वास असेल तर आज स्वामींना हो विश्वास आहे सांगायला विसरू नका. बाळांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, या आयुष्यामध्ये कितीतरी चढउतार येत असतात आणि प्रत्येक दिवशी नवीन सुरुवात होत असते आणि प्रत्येक दिवसाचे 24 तास तुम्हाला मिळत असतात आणि या 24 तासामध्ये असंख्य घटना, असंख्य गोष्टी तुमच्यासोबत घडत असतात, ज्यातल्या काही चांगल्या देखील असतात, काही वाईट देखील असतात. पण मला एक सांगा, तुम्ही समजूतदार आहात ना? तर मग समजूतदाराचं माणसाचं डोकं नेहमी चालत असतं. समजूतदार माणूस असतं, त्याचं डोकं नेहमी चालत असतं. पण तुम्ही ज्या लोकांसोबत वाद घालता ते असमंजस माणसं असतात आणि त्यांची जीभ जोरातच चालत असते. त्यामुळे वादाला वाद होऊन त्याचं रूपांतर भांडणात होण्यापूर्वी तुम्हाला समजूतदारपणा दाखवायचा आहे आणि तिथे संयम बाळगायचा आहे. कारण बाळांनो, वाद घातल्याने काही निष्पन्न होत नाही. जिथे तुमची चूक नसेल तिथे तुम्ही बोलायला हवं आणि जिथे तुमची चूक असेल तिथे वाद न घालता आपण आपली चूक मान्य केली तर काही बिघडत नाही. तिथे तुमचा मोठेपणा, तुमचा समजूतदारपणा सिद्ध होत असतो. आणि बाळांनो, कधीही लक्षात घ्या, आयुष्यामध्ये आपली शब्द, आपली जीभ गोड असेल, आपलं बोलणं गोड असेल तर आयुष्यामध्ये कुठल्याही गोष्टीमध्ये आपण मागे राहत नाही आणि कुठल्याही गोष्टी तुटत नाहीत आणि जिथे वादही निर्माण होत नाहीत आणि तिथे गोष्टीही बिघडत नाहीत. या जगामध्ये खूप प्रामाणिक बनूनही चालत नाही ही गोष्ट तितकीच खरी आहे. कारण तुम्ही जेवढे जास्त मृदू राहाल तितकंच लोक तुम्हाला गैरफायदा घ्यायला मागे पुढे पाहणार नाहीत आणि ते तुम्हाला दाबून ठेवण्याचा देखील प्रयत्न करतील. बऱ्याच वेळा तुमच्या लक्षात आली असेल ही गोष्ट की जो माणूस साधा, सरळ आणि इमानदार आहे, प्रामाणिक आहे, त्याची कोणी सहसा इज्जत करत नाही. आणि हा अनुभव तुम्हाला नक्की आला असणार आहे बाळांनो. आणि जो खोटे बोलतो, बेईमानी करतो, अप्रामाणिक आहे, तो सगळ्यांनाच आवडत असतो. पण ठीक आहे, या गोष्टींना कधीतरी अंत असतो आणि या गोष्टींचं आयुष्य कमी असतं. खोटेपणा, बेईमानीपणा, अप्रामाणिकपणा या सगळ्या गोष्टींना जास्त वय नाही आहे, त्याची एक मर्यादा असते आणि ते कुठेतरी संपून जातं. जो तुमचा प्रामाणिकपणा आहे, समंजसपणा आहे, इमानदारपणा आहे, तो नेहमीच शेवटपर्यंत टिकून राहत असतो. जो माणूस कुणाच्याही नजरेत वाईट नाही आहे तेव्हा समजून घ्या की तो माणूस चालाक आहे आणि तो कुणाचाच नाही आहे. ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या. कारण जो माणूस सगळ्यांच्या नजरेत खटकत असतो तर तो मनाने आणि तोंडाने दोन्हीकडून तो सारखा असणार आहे. कारण तुमचं आयुष्य बाळांनो तुमच्याच हातात आहे. त्याला कसं घडवायचं की बिघडवायचं हे तुमच्याच हातात आहे.
शेवटी स्वामींनी तुम्हाला वेळोवेळी संकेत दिलेला आहे आणि तुम्हाला पाठीशी राहिलेले आहेत, तुम्हाला सावध केलेलं आहे आणि तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे, तुमच्या चुकांवरती पांघरून घातलेलं आहे आणि तुम्हाला चूक सुधारण्याची संधी देखील दिलेली आहे. आणि नेहमी लक्षात घ्या बाळांनो, चूक सुधारण्याची संधी देखील ही वारंवार मिळत नसते. जर तुम्हाला आयुष्यामध्ये चुकाच करायच्या असतील तर तुम्ही शेवटपर्यंत तेच करणार आहात आणि जर तुम्हाला चूक सुधारून चांगल्या मार्गावरती चालायचं असेल तर तुम्ही ते क्षणातही बदलू शकता. तुमचं आयुष्य तुमच्याच हातात आहे आणि हे सर्व निर्णय तुमच्याच हातात आहेत. जर तुम्ही इतरांकडून अपेक्षा ठेवला तर तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच नैराश्य पदरात पडणार आहे. काही लोकांमध्ये इतकं फास्ट कॅल्क्युलेशन असतं, जणू त्यांच्या डोक्यामध्ये कॅल्क्युलेटर बसवलेला असतो, कारण ते प्रत्येक फायद्यामध्ये, प्रत्येक हिशोबामध्ये स्वतःचा फायदा बघत असतात. प्रत्येक नात्यामध्ये याच्यातून मला किती फायदा होईल हे बघत असतात. बाळांनो, या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी कितीही बरोबर असल्या तरी जो सगळ्यांनाच हा माझा तो माझा सांगत राहतो, खरं तर तो कोणाचाच नसतो, हे गोष्ट लक्षात घ्या. जगामध्ये लोकांचा दृष्टिकोन ना आता बदलत आहे. जे लोक जे खोटं आणि गोड बोलतात त्यांचं नातं टिकून राहतं, पण जे खरं बोलतात ना त्यांचं नातं तुटत असतं. आपण जर वर्तमान काळामध्ये तुम्हाला खुश राहायचं असेल तर भूतकाळाचा पश्चाताप आणि भविष्याची चिंता तुम्हाला सोडून द्यायला पाहिजे, तरच तुम्हाला वर्तमानामध्ये आयुष्य शांत समाधानाने तुम्हाला जगता येणार आहे. चुकीची माणसं तेव्हा जिंकत असतात जेव्हा बरोबरी असणारी माणसं गप्प राहतात, तेव्हाच तर चुकीच्या माणसांना जिंकण्याची संधी मिळत असते. कारण बरोबर माणसासोबत नेहमी परमेश्वराची साथ असते आणि तो कधीही मागे राहत नसतो. तुमच्यामध्ये कितीही टॅलेंट असलं तरीही तुम्ही प्रयत्न केल्याशिवाय, प्रॅक्टिस केल्याशिवाय ते बेकारच असतं. कितीही तुम्हाला तुमच्याकडे टॅलेंट असलं, कौशल्य असलं, कितीही तुमचं शिक्षण असलं तरी ती मोलाचीच गोष्ट आहे, पण त्यासोबतच तुम्हाला आयुष्यामध्ये अनुभव महत्त्वाचा असतो. आयुष्याच्या प्रत्येक पावलोपावली, प्रत्येक पायरीवरती तुम्हाला पुढे जाण्यासाठी अनुभव खूप महत्त्वाचा असतो आणि हेच लोकं असतात जे तुम्हाला अनुभव देत असतात. बाळा, एक गोष्ट लक्षात घे, आरशाची काच तू पाहिली असेल. आरशाची काच ही खूप कमजोर असते, पण ते खरे चेहरे दाखवायला कधीच घाबरत नाही. तसंच तुमचं व्यक्तिमत्व ठेवायचं, स्वतःकडे स्पष्ट व्यक्तिपणा नेहमीच राखायचा.
खोटेपणा अजिबात बाळगायचं नाही. मग तुम्हाला आयुष्याच्या कुठल्याही क्षणी कुठलीही गोष्ट तुमच्यासमोर उभी राहिली तरी देखील तुम्हाला खंबीरपणे स्पष्टपणे तिथे तुमचं उत्तर तुम्हाला देता येतं, ज्यावेळी तुम्ही खरे असता, प्रामाणिक असता. त्यामुळे तोंडावर खरं बोलणारी लोकं कधीही वाईट नसतात, पण जे तोंडावर गोड बोलतात आणि मनातून कपटपणा ठेवतात ती लोकं खूप घातक असतात, हे नेहमी लक्षात घे. स्वतःची तुलना इतरांसोबत तुम्ही नक्की करूच नका, कारण बुद्धिमानी फक्त ते नसतात ज्यांना फक्त बोलणं माहिती असतं. खरं तर बुद्धिमानी लोकं ते असतात ज्यांना कुठं गप्प राहायचं आणि कुठे उत्तर द्यायचं हे माहिती असतं. कारण हेच तर ते कौशल्य आहे जे तुम्हाला आयुष्याच्या प्रत्येक वळणावरती तुम्हाला मदत करत असतं. माणसाचं सगळ्यात मोठं दुश्मन, मोठा शत्रू हे त्याचं डोकंच असतं, जे त्याला पकडून पकडून त्याच्या कडू आठवणी असतात ते समोर आणत असतं आणि त्यामुळे त्याला खूप त्रास होत असतो. आणि याच त्या नकारात्मक गोष्टी असतात ज्याचा तुम्हाला पायामध्ये अडकून पडतात आणि ते तुम्हाला पुढे जाऊ देत नाहीत. त्यामुळं बाळांनो, कधीही लक्षात घ्या आणि आयुष्यामध्ये ज्या काही तुमच्या अडचणी असतात त्या पैशापेक्षाही मोठ्या नसणार आहेत. आणि जास्त सगळ्यात मोठी अडचण असते कुणाला आरोग्याची तक्रार असते, कुणाला पैशाची तक्रार असते, कुणाला असंख्य तक्रारी असतात. प्रत्येकाच्या असंख्य तक्रारी आहेत आणि ह्या सगळ्या अडचणी येऊन जाऊन सगळ्या पैशावर येऊन थांबतात. कारण ज्याच्याकडे पैसे असतात त्याच्याकडे आरोग्य नसतं आणि ज्याच्याकडे आरोग्य असतं त्याच्याजवळ पैसा नसतो. पण बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, आरोग्यापेक्षा पैसा महत्त्वाचा नाही आहे. कारण एकदा आरोग्य गेलेला श्वास हा पैसा देऊनही परत आणता येत नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आयुष्यामध्ये तुम्ही ज्यावेळी रडत राहता कुठल्याही गोष्टीसाठी त्यावेळी ही एकच गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, एकदा गेला श्वास तर तो कितीही पैसे देऊन परत येणार नाही. ही गोष्ट त्यावेळी तुम्ही लक्षात घ्या. मग त्यावेळी तुमचं रडणं आपोआप थांबेल आणि आयुष्याचं खरं गणित तुम्हाला नक्की कळेल. अरे वेड्या, कुणा वाचून कुणाचं राहत नसतं. आदर कर सर्वांचा, हाच खरा मानव धर्म आहे. प्रेमाने.